अशी व्ही करा, व्ही व्ही आकाराचा करणारी अशी परत नाही एवढी वर येऊन आहे.
रुको जरा, सबर करो.
माणूस होते.
एका कोणत्या नको.
जातो.
नाही आता खंडूच नाही.
खंदूच नाही का? खंदूच नाही. त्या पूर्ण पूर्ण अशी वरची वरची माती अशी फेकावची. हे हे का काहीतरी वारली माती अंदर.
कारण रासायनिक खत आहे ना.
हा, हा वर काय रासायनिक अंदरची माती ठेवायची.
याचा प्रमाण कसा दिसल, ओरिजिनलच जागा आहे.
हे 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 वारली नाही का? हे वाली ठेवायची. हे वाली.
नाही नंतर खोटावं लागतं.
वारली वारली देवाची अशी.
इथून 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 येऊन ये.
येवाले तर घरी तर आणला नाही.
का व्हिडिओ बनवत आहे का?
नाही नाही, फक्त फोटो काढायचे.
व्हिडिओ टाकशील ना रे, कारण मग सबस्क्राईब करा म्हणा माती परीक्षणाचा. आणि माती परीक्षणासाठी माती घेऊन गेली, त्याच्यावर आम्हाला काही
माईक ना आणलो.
अशी घ्यायची माती.
शासनाचा काही प्राधान्य मिळत आहे.
अशी किती 5-6 ठिकाणची, म्हणजे 4 ठिकाणची घेजो ना, मग एका वजी जमा करजो आणि मग नाही का मिक्सर झाली एवढी बांधे इथली का मग नाही का त्या झिल्लीमध्ये भरजो न बाकीची फेकून देजो.
थोडी थोडी. अच्छा.
हे असे हे गडगड काढजो असं असं.
ना कर नावानं
Okay madam.
पहिलाच घाम निघला. <laughs>
असं गडगड काढजो. हे वारली वारली आहे नाही का हे वाली घेजो.
ओके टीचर म्हणणं आहे.
अशी अशी म्हणजे आपल्याला माहित होते आपल्या जमिनीत नत्राची कमतरता आहे का स्फुरद आहे का पालाश आपल्या जमिनीत.
मी म्हणलो तेव्हा मोरे आला तर रोजगार हमीवर सर म्हणलं चणा दिल्या ठीक आहे, पण चणा आमच्या शेतामध्ये बेधडक पिकते, मला हे गॅरंटी आहे.
हं. हं.
पण तुम्ही जो चणा दिल्या त्या चण्याचा म्हणलं पीकच कमी आला, कारण तुमच्या चण्याला पाणी द्यावं लागते, तुमच्या चण्याला खतही मारावं लागते,
5000 जण पाहिला मम्मीला निसता.
<laughs> त्याच्यानंतरच नाही का म्हणलं तो तुमचा चणा पोकते ना, त्याचा म्हणजे पीक निघते म्हणलं भरपूर. म्हणलं आमच्याकडचा साधा चणा तसा करावंच नाही लाग, आम्हाला खतही नाही मारावं लाग, पाणी नाही द्यावं लागत, तरी बरोबर होते म्हणलं. मार्गदर्शन केलं ना या म्हणून. तर त्या दिवशी 16 तारखेला बोलवलं होतं, तुम्ही गेल्या होत्या घरी.
आला होता मग माझी वाट पाहत होता बसला.
मीच सांगलो होतो नाही 16 तारखेला निश्चित आवर्जून या म्हणलो 12 ते 2 वाजेपर्यंत.
आला होता 4 वाजता.
तर का काहीतरी गटाचा नाही का ह्या बनवा म्हणे, मग तुम्हाला एवढा एवढा शासनाचा पैसा आहे म्हणे, 10,000 भरा म्हणे, 90,000 तुमच्यासाठी शेतीला भेटतात म्हणा.
पाहुणेच पाहिजे.
आता मी म्हणलं
पाईपलाईनची आहे अधिक कायच्या कायच्यात बहुत योजना आहेत
हो, तर 10,000 भरणी आहेत ना, 90,000 आपल्याला, हे 10,000 म्हणजे 1 लाख रुपये वापस आम्हाला.
कडून. हा,
तर ना गट आहे मार्फत नाही का, गटाची ह्या करणी आहे, हे नाही का तुम्ही केले का?
जसं आता MIP.
करा म्हणलं गटाची, त्याच्यानंतर तुम्हाला म्हणलं फुल फुल प्राधान्य भेटेल म्हणलं.
म्हणजे कसं आपल्याला जसं आता हे 10 शेतकरी आहेत नाही का?
एकाच गटाचा सेपरेट.
हो, तर ते गट्टा करावा लागते. जसं आता हा गट आहे ना, गट क्रमांक राहते ना.
तर इना केलं म्हणा ना पुरामना पुरामना केलं म्हणा.
कोणती?
एवढ्या 10 बायाचे आधार कार्डची झेरॉक्स, अकाउंट नंबर
घ्या ना, ह्या बांधीतले काढा, त्या बांधीत थोडंसं बोला.
अना.
<laughs>
झाला असेल, झाला असेल, राहू द्या. झाला ना.
फोटो ना काढला मी.
एकही नाही.
नाही.
हा.